उन्हाळा चालू झाला की येता जाता आपल्याला आठवण होते ती लिंबू पाण्याची. आज आपण अगदी वेगळ्या पद्धतीने पाच मिनिटात लिंबू पाणी इथे बनवून घेणार. एक वाटी साखर घेतलेली, दोन लिंब घेतलेले, लिंबाचा रस आपल्याला साखरेमध्ये पिळून घ्यायचा. अर्धा चमचा जिरी पावडर घालायची, थोडीशी काळी मिर पूड घालायची आणि सौंदव मीठ आपल्याला इथे एक मोठा खडा घालून घ्यायचा आणि हे सगळं आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये करायचं आहे. पाच मिनिटामध्ये आपला हा लिंबू पाणी बनवून तयार होतं. सगळं पाणी न घालता मिक्सरला चांगलं बारीक असं फेटून घ्यायचं, साखर चांगली बारीक करून घ्यायची. एका मिक्सरच्या मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालून एका पातेल्यामध्ये हे सगळं मिश्रण काढून घ्यायचं. चमच्याने अगदी एक सेकंदभर ढवळून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला हे लिंबू पाणी पिऊन घ्यायचं. लिंबू पाण्यामध्ये फक्त माठाचं पाणी घालायचं, फ्रीजचं पाणी घालायचं नाही. नंतर दोन खडे बर्फा बर्फाचे घालायचे आणि थंडगार असं लिंबू पाणी उन्हातून आलं की प्यायला घ्यायचं. अगदी झाले की नाही झटपट आणि पाच मिनिटामध्ये अगदी वेगळ्या पद्धतीने जिरा लिंबू पाणी बनवून तयार.